नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी विनोद भाऊ भोसले हे उपोषणाला बसले असताना भारत राष्ट्र समिती ट्रिपल सैनिक संघटना महाराष्ट्र राज्य, अँटी करप्शन बोर्ड महाराष्ट्र राज्य पदाधिकाऱ्यांनी विनोद भाऊ भोसले यांची भेट घेतली. समस्या दिला. येणाऱ्या काळामध्ये विनोद भाऊ भोसले यांच्या उपोषणाचा प्रश्न सुटला नाही तर भारत राष्ट्रीय समितीच्या पदाधिकाऱ्यांकडून आंदोलने करण्यात येतील असा इशारा देखील प्रशासनाला देण्यात आलेला आहे. त्यावेळेस अध्यक्ष नाशिक विभाग भारत राष्ट्र समिती सैनिक आघाडी व अध्यक्ष नाशिक विभाग त्रिदल सैनिक संघ महाराष्ट्र राज्य आणि उपाध्यक्ष अँटी करप्शन बोर्ड महाराष्ट्र राज्य चे श्री प्रवीण आनंदा ठोके राजपूत व अनिल भाऊ जाधव यांनी आपले मत मांडले आहे. ज्या ज्या वेळेस समाजावर संकटे येतील त्या त्यावेळेस समाजाच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहू असे मत यावेळेस मांडले. या प्रसंगी भारत राष्ट्र समिती व त्रिदल सैनिक संघटना आणि अँटी करप्शन बोर्डचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. श्री प्रवीण आनंद ठोके, अनिलभाई जाधव, संजय धारका, सखाराम देवरे, नंदू ठाकरे, प्रवीण आहिरे, अर्जुन शिंपी, सुरेश नेरकर, आबा देवरे, गोरख सोनवणे, बाळू सोनवणे, नवल सोनवणे, ज्योतिसिंग जाधव, कल्याण जाधव, हेमंत जाधव, चंबुलाल वेताळ.
आमच्या आदिवासी समाज बांधवाला जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
विनोद भाऊ, आज अ, उपोषणाचा सहावा दिवस आहे, यावर तुमचं काय मत आहे?
यावर अ, माझं एक मत आहे, हे सरकार गेंड्याचा कातड्याचं सरकार आहे. यांना शोषितांचा पीडितांचा प्रश्न जो आहे याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. आज सहा दिवस उलटले, सहा दिवस उलटून देखील आज कुठल्याही प्रकारचा प्रश्न या सरकारच्या यांनी आणि या प्रशासनाच्या यांनी कामा लागलेला नाही आहे. साधा त्यांना जे सोमनाथ दिगंबर चव्हाण खडक माळेगाव पी यू सीमधून त्यांना कामावर काढलं तर साधं त्या त्यांना कामावर घेता येईना. आणि हे सरकार जे आहेत, हे सरकार आता तर मी म्हणल गेंड्याचा कातड्याचं सरकार आहे, आता तर म्हणल हे सरकार हे दळभद्री सरकार आहे. कारण की महाराष्ट्र आज सहा दिवस या ठिकाणी आम्ही पन्नास ते शंभर लोक विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक या ठिकाणी असताना देखील अद्याप कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी यांच्याकडून झालेली नाही आहे. अद्यापही अजून कुठल्याही प्रकारचा निर्णय झालेला नाही. मोजे खुर्द मालेगाव तालुक्यामध्ये जी जमीन आहे ती नावावर करण्यात यावी, ही जी मागणी घेऊन आम्ही बसलेलो आहे याच्या संदर्भात पण चर्चा झालेली नाही आहे. अजून तुम्हाला सांगतो, जो समाज आदिवासी समाज पूर्वीपासून ज्या जागेवर राहतो ती जागा यांच्या नावावर करण्यात यावी ही मागणी घेतलेली होती, पण अद्याप असा कुठल्याही प्रकारचा निर्णय या सरकारकडून झालेला नाही आहे. तर मला एक म्हणायचं आहे, एवढे निष्काळजी का? आणि जो खडक माळेगावमध्ये सोमनाथ दिगंबर चव्हाण जे पी यू सीमध्ये कार्यरत होते, एकशे दोनच्या गाडीवरती वाहन चालक म्हणून कार काम बघत होते आणि त्यांना कामावरून काढून टाकलं. फक्त मनमानी कारभार, मनमानी करणाऱ्या का डॉक्टरांविरोधात देखील कारवाई करण्यात यावी ही मागणी देखील आम्ही करतोय आणि संबंधित संबंधितांना कामावर घेण्यात यावं आणि याच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी. आणि जर होत नसेल तर आम्हाला सांगण्यात यावं. आता पुढचा टर्म जो आहे तो आम्ही जास्त हे करू, पण पुढचा टर्म आमचा जो आहे तो महाग जाईल असा देखील आम्ही इशारा देतो.